भाई, मी सातत्याने एक सवाल उपस्थित केला होता की आमदार आले, त्यांच्या गाडीत बसायला अनेकांची स्पर्धा असते, त्यांच्या बाजूला बसायला अनेकांची स्पर्धा असते, चांगले कपडे घालून मस्त आमदार बाजूला बसायला तयार असतात. पण ज्या ज्यावेळी आमदारावर टीका होते, तुम्हाला आम- तुम्हाला आमदाराकडून बळ हवंय, तुम्हाला आमदाराकडून कामं हवी आहेत, अगदी कुठला व्हिटॅमिन ते पाहिजे, एम सी कुठलं पाहिजे ते तुम्ही आमदाराकडून घेता जाता. मग हे नेते आहेत कुठे? तुम्ही तुमची तोफ आहे, तुम्ही तुम्ही बोलताय, मग बाकीचे कुठे आहेत? तुम्ही खुर्च्या का आणून बसलाय? माझा सवाल नाही हा भाई, सर्वसामान्य शिवसेनेचा आहे, संघटन नुकसान होतं कुठेतरी.
केवलच आजूबाजूला आमदारांच्या बसायचं आणि खुर्च्या अडवायच्या आणि बाकीचे झबे घालून फिरायचं, याच्यामध्ये काय अर्थ नाही. मग प्रत्येक वेळेला आमदारांना बोलावं लागतं, आमदारांच्या भाच्यांना बोलावं लागतं, मग आजूबाजूची मंडळी नेमकी करतात का? ही तुमची जी वस्तुस्थिती आहे ती सत्य आहे नाही. तुम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, तुम्ही शिवसेनेचं रक्त तुमच्यामध्ये आहे का नाही?
हम्म, बरोबर
मग बाळासाहेब नेहमी बोलतात ना, अरे आला अंगावर तर घ्या ना शिंगावर. तालुक्यातली लोक तिथं का क्रॉस करत नाही? ही वस्तुस्थिती अगदी नक्कीच आहे आणि ते करायला पाहिजे. आणि ते करत नसल्यामुळं ज्यांची अवकात नाही,
बरोबर.
ज्यांची उंची फार कमी आहे, अशा उंचीची लोक पण त्या ठिकाणी तोंडसुख घेण्याचा प्रयत्न करतायत का? त्याला कारण एकमेव आहे का समोरून शिवसेनेकडून त्याला काउंटर होत नाही.
ज्यांचा ब- म्हणजे ज्या नरेश पाटलांनी भाईंचा पराभव केला, बलका निसटता पराभव असेल पण पराभव पराभव असतो, पण त्या त्या नरेश पाटलांच्या घरात उद्याच्या काळात उमेदवारी मिळाली तर भाईने यांचं काम करायचं, ते ते आरक्षण आहे. अनेकांना वाटतं भाई सभापती व्हावेत, इच्छुक आहेत. ते मगाशी म्हटल्याप्रमाणे खानाव पंचायत समितीमध्ये अनेक लोक इच्छुक आहेत, पण माझी अशी माहिती आहे की पक्षाने तुम्हाला आग्रह केलेला आहे आणि चांगल्या माणसाला पक्ष आग्रह करू शकतो. तुमची उमेदवारी ही मेरिटची असणार आहे. मला असं वाटतं की उमेदवार अनेक इच्छुक असू शकतात, उमेदवाराची व्याख्या संज्ञा ही वेगळी आहे. इच्छुक अस- पक्षातले कार्यकर्ते ते इच्छुक असू शकतात, लोकशाही आहे. परंतु मेरिटवर जर बघायला गेलं तर भाई शिंदे त्या ठिकाणी फिट्टम फिट बसतात. तुम्ही लढ तुम्ही लढणार?
शेवटी पक्षाचा निर्णय, जर पक्षाने मला संधी दिली लढण्याची, आता बरीच लोक इच्छुक आहेत, मी मगाशी आपल्याला नावं सांगली, तर मी लढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेन.
हो हो हो
वास्तविक पाहता भूषण पाटील हे माझे मित्र आहेत चांगले, आला का लक्षामध्ये.